24 तास.
नेटवर्क येते जाते.
नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कुसगाव खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी कुटुंबाच्या 8 शेळ्या बिबट्यांनी खाल्ल्या आणि त्यानंतर त्यांची जी लहान लहान पिल्लं आहेत ही पिल्लं या ठिकाणी वाचवण्याचं काम हे आदिवासी बांधव करत आहेत. आणि ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक शिवराज हॉटेलचे मालक आणि शिवराज ग्रुपचे संस्थापक अतुलजी खंडूजी वायकर यांच्या वतीनं या कुटुंबाला आर्थिक मदतीसह येणारी जी थंडी आहे या थंडीपासून संरक्षण होण्यासाठी मायेची ऊब म्हणून ब्लँकेट वाटप करण्यात येत आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी उपस्थित झालेले जे आदिवासी बांधव आहेत, त्यांची लहान मुलं आहेत, यांचं जगणं पाहिलं, यांची घरं पाहिली तर एकदम कुडामेडाची ही घरं आहेत आणि शेणामातीने सारवलेली. यातच शनिवारी सकाळच्या सुमारास 8 शेळ्या, एका कुटुंबाच्या 2 शेळ्या आणि दुसऱ्या कुटुंबाच्या 6 शेळ्या अशा 8 शेळ्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्यात त्या शेळ्याचा मृत्यू झालेला आहे. वन विभागाकडनं मदत मिळण्याची अपेक्षा ठेवलेली असताना या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक, सामाजिक कार्यकर्ते, शिवराज ग्रुपचे संस्थापक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं आर्थिक मदत व मायेची ऊब ब्लँकेट देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी माजी सरपंच काळूराम लालगुडे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी काळूराम पांडुरंग लालगुडे, माजी सरपंच कुसगाव. तसेच आज या ठिकाणी आमच्या कुसगाव गावातील आदिवासी भागामध्ये म्हणजे की डोंगर वस्तीवर राहणारे आदिवासी लोक, तर काल नुकताच शनिवारी त्यांची 9 वाजता सकाळी इथं बकरी सोडली डोंगरामध्ये. तर बकरी सोडत असताना त्यांनी नंतर ना 11 वाजता परत वरती बघायला गेले तर आपली त्यातली बकरी नाहीशी झाली, नाहीशी म्हणजे गायब झाली. तर ते त्यांना आढळण्यात आलं की काय वाघाने खाली का काय, तर घरी येतात बा तर बिबट्याने खाली. तर त्यांना काय मग रात्री मला ते रविवारी बोलले, तर मग काल साहेब आले, आम्हाला भेटले की चला आपण त्यांची बातमी लावू. बातमी लावली असताना आपले वडगाव नगरीचे व शिवराज ग्रुपचे अध्यक्ष व शिवराज हॉटेलचे मालक आमचे मार्गदर्शक अतुल भाऊ वायकर, अतुल खंडूजी वायकर यांना कळताच त्यांनी एक फोन केला की असं असं झाले असल्यामुळं त्यांनी आता थंडीचे दिवस पण येत असताना त्यांनी एक त्यांचा उपक्रम राबावा म्हणून या ठिकाणी आदिवासी लोकांना ब्लँकेट कुठं अशी मदत करून हे देण्यासाठी ते म्हणले की आपल्याला जायचं आहे गावात. तर त्यामुळे आपले वाघमारे साहेब पत्रकार असतील, ऋषीनाथ लालगुडे असतील, त्यांचे जे मित्र लोक असतील ते पण आहे आपल्याबरोबर. तर अतुल शेठ वायकर यांचा एक सिंहाचा वाटा असा आहे की वाड्यावस्ती इथंच नाही, ते मावळ तालुक्यामध्ये अशी गरीब लोकांना त्यांची मदत हा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे मी आपले अतुल शेट वायकर यांचं कुसगाव ग्रामस्थांच्या वतीने व आदिवासी लोकांच्या वतीने आभार व्यक्त करतो व जे आदिवासी लोक आहे त्यांच्याकडून तुम्ही थोड्या समस्या मानून घ्या.
बर, या ठिकाणी उद्योजक विकास सातकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, शिवराज ग्रुपचे संस्थापक शिवराज हॉटेलचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं आदिवासी बांधवांच्या ह्या शेळ्या बिबट्यांनी खाल्ल्यानंतर पहिली मदत पोहोचवण्यात आलेली आहे, काय सांगाल?
सर नमस्ते. समाजकारण हे कसं करायचं हे अतुल भाऊकडून शिकायचं, कारण आज सगळीकडे तालुक्यात ह्याचं राजकारणचं वातावरण चालू आहे आणि अतुल भाऊचं काय कुठं काम चालू आहे इकडं कुसगाव ग्रामपंचायतीमध्ये, ह्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. कारण बघा तुम्ही आज 10 वर्ष आले आम्ही हा उपक्रम करतोय, काय कायम उपक्रम करतोय. आज या गोरगरिबांचे थंडीचं ब्लँकेट देत आहे. आज त्यांचा उदार निर्वाह करण्यासाठी त्यांच्या 6 शेळ्या बिबट्यांनी खाल्यात. बघा तुमच्या तिथं गोठा अख्खा मोकळा आहे, मग त्याचं वन अधिकारी काय करणार, त्यांचं नुकसान भरपाई कोण देणार, ह्याचा पण शासनाने काहीतरी केलं पाहिजे ना त्यांच्यासाठी, ह्याचाच काहीतरी केलं पाहिजे, बस एवढंच.
तर या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय नाव तुमचं आणि किती शेळ्या तुमच्या खाल्लेल्या आहेत आणि वन विभागाकडे काय मागणी केली? आज अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं तुमच्याकडे ब्लँकेट आणि आर्थिक मदत दिली जाते.
संगीता वाघमारे माझं नाव, आणि आमच्या 6 शेळ्या खाल्या, मग त्यांची पिलं आता लय वरडत्यात. आता आम्ही काय करायचं, आम्हाला काम नाही धंदा नाही, आम्ही शिक्षण लोक नाही, आता आम्ही असंच हातावर कमवतो आणि खातो. एक दिवस कोण बोलवलं तर जातो, नाही तर मग आहे घरीच, त्यांच्यावरच आमचं होतं, बकऱ्यांच्या जीवावर होतं.
आज तुम्हाला कसं येणारी थंडी मायेची ऊब म्हणून अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं ब्लँकेट आणि तुमच्या शेळ्याची काही पूर्ण रक्कम नाही, पण त्यांच्या वतीनं आर्थिक रक्कम देण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल अतुलजी बद्दल?
आता ते मला नाही बोलता येत त्यांना.
हा, काय सांगाल, काय नाव तुमचं?
रेश्मा मंगेश वाघमारे. ना आमच्या शेळ्या 9 वाजता खाल्या. 9 वाजल्यापासून आम्हाला कळालं तर आम्ही 2 वाजस्तवर पावसात फिरत होतो. आम्हाला नाही भेटलं, आम्हाला दिसला बिबट्या तर आम्ही पळून घरी आलो. मग हे आहेत बारीक बारीक पिलं, त्यांना कसं काय सांभाळणार, त्यांना आम्ही बाहेरचं दूध आणून पाजतो, त्यांना जुलाब होत्यात, मग ते वरडत्यात लय. मग आम्ही काय करणार, जेव्हा कामाला जातो तेव्हा त्यांना दूध आणतो.
बरं, आज तुम्हाला अतुल वायकर यांच्या वतीनं ब्लँकेट आणि तुमच्या शेळ्याची काही मदत देतात, त्याबद्दल काय त्यांचे काय आभार माना?
आभार त्यांचं आभार.
बरं, हा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
सोनाली मंगेश वाघमारे बोलते.
हा, हा, काय सांगाल?
आमची बकरी सहा खाली. आम्हाला मदत पाहिजे, भरपाई पाहिजे आम्हाला थोडीफार, आम्हाला काहीतरी पाहिजे. आम्हाला हे पिलांना दूध बाहेरचं आणतोय आम्ही. आम्हाला ती जुलाब करत्यात, संडास करत्यात, आम्हाला ती बघवत नाही. आम्हाला भरपाई पाहिजे. अतुलकर वायकरने आम्हाला ब्लँकेट दिलंय आणि त्यांचा आम्ही आभार मानतो.
बर, तुमच्या किती बकरी खाल्ल्या, काय नाव?
लक्ष्मी जाधव. माझ्या 2 शेळ्या खाल्या, तर आम्हाला त्याची भरपाई पाहिजे.
तर हे मावळ तालुक्यातील आदिवासी कुटुंबातील हे जे व्यक्ती आहेत, यांची जी शेळ्या खाल्ल्यानंतर यांची जी पिल्लं वाचवण्याची जी मेहनत आहे आणि यामध्ये अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत आणि एक सामाजिक बांधिलकीमधनं वाड्या वस्त्यावर जाऊन गरीब गरजूंना कायमच मदतीचा हात दिला जातो. तर या ठिकाणी अतुल खंडूजी वायकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. दादा, काय सांगाल की ही बातमी वाचल्यानंतर तुम्ही या गरजू कुटुंबाला आर्थिक मदत आणि मायेची ऊब म्हणून ब्लँकेट दिले, त्याबद्दल काय सांगाल?
तर दरवर्षीच गेले आपण 10 वर्षाला शिवराज ग्रुपच्या वतीने दरवर्षी नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये मायेची उब याने आपण ब्लँकेट असेल, स्वेटर असेल, हे आदिवासी पाड्यामध्ये आपण जिथं गरज असेल त्या ठिकाणी वाटतच असतो. काल तुमची बातमी पाहिली असता आता हे आपलं आदिवासी मावळ तालुक्यातील कुटुंब की त्यांचा उदरनिर्वाह रोज मोलमजुरी करून कुठं भाताची कामं करा, नाक्यावरती कामं करा, नाहीतर आता घरगुती आज त्यांच्या शेळ्या असेल त्यांच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालतो. त्यांच्या 6 शेळ्या आणि एकीच्या 2 शेळ्या, या शेळ्या काल बिबट्याने फस्त केल्या की त्यांना पण आता फॉरेस्टवाल्यांनी काहीतरी मदत केली पाहिजे. आता आपण हे पिल्लं पाहत आहे, आता जर यांची पिल्लं असेल 5 ते 6 दिवसाची, आता हे 8 दिवस आलं की गेले 4-5 दिवसापासून नुसती ओरडतात, आता यांना जगवायची कशी? आता हे मावशी त्यांना घरी दूध पाजणार का कामाला जाणार, मी हाच विचार आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्या मावळ तालुक्यात भरपूर दानशूर व्यक्ती आहेत की ती यांना मदत करू शकतात. आपण आज आपल्या शिवराज ग्रुपच्या वतीने तसंच यांना काय फुल नाही फुलाची पाकळी आपल्या वतीने त्यांना आर्थिक स्वरूपात तसेच दरवर्षीप्रमाणे मायेची या उपक्रमातून त्यांना ब्लँकेट दिलेले आहेत. तसेच अजून मला आपल्या मावळ तालुक्यातील दानशूर व्यक्तींना असं आव्हान आहे की जेणेकरून आपण हे कुसगाव या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याला ही आदिवासी वस्ती आहे की जेणेकरून यांना काय आर्थिक स्वरूपात मदत करता येईल, मग ती त्याच्यावरती आपलं उदरनिर्वाह करू शकतील.
तर या आदिवासी कुटुंबाला एक मदतीचा हात आणि मायेची ऊब म्हणून हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं देण्यात आलेली आहे आणि या कुटुंबाला ही आर्थिक मदत देण्यात येत आहे, कारण सर्व मदत तर काही देता येत नाही, तर या ठिकाणी आर्थिक मदत दिलेली आहे आणि हे जे पोरके झालेली पिल्ला आहे शेळीची ती वाचवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. या ठिकाणी किरण यादव आहेत.
काय सांगाल किरणजी आजच्या उपक्रमाबद्दल?
आजचा उपक्रम हा भाऊंचा खूप चांगला आहे आणि आजचंच नाही, ज्या ठिकाणी रत्नागिरी चिपळूणला पूर आला होता त्यावेळेसही भाऊंनी मदत केली होती, लॉकडाऊनमध्ये मदत केली होती. त्याचाच आदर्श आम्ही घेतो आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आलेलो आहे. आणि भाऊंचं हे कुठलंही राजकारणासाठी काम नाही आहे, तर भाऊंचं ही एक मदत म्हणून, मदत नव्हे कर्तव्य म्हणून कामं चालू असतात. याचा आदर्श लोकांनी घ्यावा आणि असेच भाऊंच्यासारखी मदत करावी.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.